का हो राधा, चांगलाच खर्च केला म्हटलं रंजनाबाईनं पोराच्या लग्नावर, नाही?
करीन नाही तर काय, कोणताच खर्च आला तिले? लग्नात बी तर काही खर्च नाही आला ना. पोरानं कोर्ट मॅरेज केली तर मग तिनं पुरा खर्च आता रिसेप्शनवर केला.
खरं गावातल्या एका जणानं असं लग्नाचं रिसेप्शन नशीन दिलं म्हटलं, जसं अक्षयच्या लग्नाचं रिसेप्शन आहे.
मग नाही तर काय, मग पैशावाल्याची गोष्ट आहे बाई, पैसा का कमी आहे का त्याच्याजवळ?
हो माय बाई, सगळ्या पैशावाल्याच्या गोष्टी आहे. शांताबाई नाही दिसू राहिली.
चाल ना अंदर, चाल ना अंदर गेल्यावर दिसन ना.
हो चाल.
चालू नाही चंदा, चाल ना पटापट चाल ना, भूक लागली ना बाई मला. हां अंदर गेल्याबरोबर सीधा जेवणाचं कुठं आहे ते पाहिजे. हां जेवणाचं पाहिजे, पहिले जेवण खाऊन करून घेऊ आपण. हो ना, गेल्याबरोबर जेवणाचंच पाहू ना कुठं आहे तर. माय माय माय, केवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये रिसेप्शन करत आहे रे बापा हे लोक. रिसेप्शन तर करत आहे चांगलं. जाऊ दे माय बाई, आपल्याला काय करावं लागते? हां आपल्याला जेवणाशी मतलब. हां सट जेवसान म्हटलं, हां थैले थुले आणले करू. माय माय थैले थुले खायले हो, इथं खाल्लं असतं थैल्या ती भरून घेऊन गेलो असतो.
अ सुभद्राबाई, कासाठी पाहिजे हो थैले तुले?
माय माय माय, हे आहेस का हो तसा इथं?
अ सुभद्राबाई, तू तर म्हणे येत नाही म्हणे रिसेप्शनले.
आली एवढी बोलू राहील ती शांताबाईले, आम्हाला वाटलं येतं का नाही येत बापा रिसेप्शनले. माय माय माय, मी काय येणार नव्हते, माय काय मूळ नव्हतं याचा, पण शांतीलाच नादा लावे ना, येशीन सुभद्राबाई तू, येशीन सुभद्राबाई तू. हां ताबिना रिसेप्शनमध्ये मजाच नाही म्हणे, रिसेप्शनच वाटीत नाही म्हणे, रिसेप्शनसारखं तू येशीनच म्हणे, तू त्या रिसेप्शनची शान राहशील म्हणे. म्हणून मला या लागलं बाई, लय शांती मला आग्रह करत होती यासाठी. मग मी ना म्हटलं सुभद्रा तुला जाच लागन, जाच लागन तुले, हां नाही तर लोक म्हणतील सुभद्राबाई आली नाही, सुभद्राबाई आली नाही, हां सरे जण बोलतील म्हटलं शांताबाईले, म्हणून मला जा लागन. हां म्हणून आली बाप्पा मी. आणि थैले थुले काय राहणार होती बाप्पा? हां थैले थुले, माय बाई थैले थुले नाही, मी म्हणत होती थैल्यामध्ये पैशाचा लिफाफा या पोराला द्याले तो ठेवला होता, तर तो घेतला का म्हटलं, तो आणला का म्हणून थैले म्हणत होती. <laughs> तुम्हाला काय वाटलं काय मी थैले थुले विचारत होती?
नाही, आम्हाला वाटलं काही भरून गिरून घेऊन जाता का त्याच्यात नाही.
हा माय बाई, तुम्हाला कशी तशी दिसली का मी? हां इम्पॉर्टंट आहे म्हटलं मी, इम्पॉर्टंट अशी तशी दिसतो का तुम्हाला? <laughs> नाही नाही बाप्पा सुभद्राबाई, आम्ही काय म्हटलं बाप्पा तुम्हाला, तुम्ही त्याला इम्पॉर्टंट आहे. माय माय, या दोघे कुठून भेटल्या काय नाही बाप्पा तसा. हां जेवण खाऊन राहिलं आमचं करायचं, मी सकाळपासून जेवली नाही म्हटलं. हां मी म्हटलं रिसेप्शन आहे चांगलं मोठ्या हॉटेलमध्ये रिसेप्शन आहे, हां तर सकाळपासून उपाशी हो म्हटलं मी, एवढी भूक लागेल आहे की काय सांगू, बेचैन भूक लागेल आहे मला आता. त्याच्यात नाही या बाया टाईमपास करू राहिल्या. का ना निर्मला नाही दिसू राहिली? नाही येईन ते मागून तिच्या पोरासोबत आणि सुनीसोबत. <laughs> जेवल्या का मग तुम्ही? जेवण झालं तुमचं? जेवायचं काय बाप्पा, सध्याच तर आलो. हां आल्याबरोबर का जेवायला बी जायचं का? आता जाऊ नवरदेव नवरीला भेटू, लिफाफा देऊ, हां त्याले शुभेच्छा देऊ लग्नाच्या, मग कधी जेवण करू? नाही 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 यायच्या नादी नाही लागेल परत बाप्पा, आता लय उशिरा जेवण करतील वाटते. हां आता चालू म्हणते नवरदेव नवरीला भेटू, लिफाफा देऊ आणि मग कधी जेवण करू म्हणते. माय मी तर सकाळपासून जेवली नाही, मा पोटात अनाजाचा डाग नाही आहे म्हटलं. हां मी म्हटलं बाई रिसेप्शन आहे चांगलं मोठ्या हॉटेलमध्ये, मस्त मस्त जेवण राहील म्हटलं, गुलाबजामुन, रसगुल्ले, रसमलाई, पनीरची भाजी, आहा मस्त जेवण राहील म्हटलं. तुम्ही सकाळपासून उपाशी आहे बाई ना, हां यायच्या काही नादी लागायला पुरत नाही बाप्पा. आणि तसा बी या लिफाफा देतील, मी काय देऊ, मी तर लिफाफाही नाही आणला पैशाचा. सुभद्राबाई चला ना आता आमच्यासोबत, हां नवरी नवरदेवाले शुभेच्छा देऊ लग्नाच्या, लिफाफा देऊ.
तुम्ही काय आणलं, लिफाफाच आणलं का गिफ्ट आणलं चांगलं मोठं?
काय सांगितले आता की काही नाही आणलं मी ना. आणलं ना आणलं. अ, चंदा अ, कुठं आहे तो थैला? त्या थैल्यात लिफाफा आहे ना? नाही नाही आम्ही कोणता लिफाफा आणला? काहीच तर नाही आणलं. अ, काय बोलते बाई. चंदा अ, आहे ना लिफाफा दादा? आहे ना? हो हो सुभद्राबाई आहे ना, आहे लिफाफा आहे. चला ना मग संग मग देऊन येऊ ना. नाही नाही तुम्ही तुम्ही जा, आम्ही आम्ही नंतर देऊ, मागून देऊ आम्ही. हां जा जा तुम्ही जा.
काय चालली फापान गी फापावर, काही नाही आणलं या तिघीनं, तशाच आल्या ह्या.
फक्त गोष्टी ऐकाव्या याच्या. काल हापशी अशा टमाटम गोष्टी करत होती.
काही लाज आहे का बाईच्या गोष्टीले? काही लाज आहे का?
हो बाई नाही, सुभद्राबाईच्या गोष्टीला काही लाज नाही आहे.
मग नाही तर काय, म्हणते काय आणि करते काय ते बाई? का सुतार आहे का ते बाई?
हां ते काय म्हणा, काही सुद्धा आहे नाही आहे. अरे आल्या गावातल्या बाया आल्या बापा. गीता, राधा, सुभद्रा, चंदा, माय बाई आले का हो तुम्ही? निर्मला नाही आली आणि चंद्रकलाही नाही आली, त्या कुठे आहेत तर? विमलाबाई बी आली वाटते. हो शांताबाई आलो ना, आम्ही आलो. आली का हो सुभद्रा?
हो आली बाई आली. ते या पोराचं रिसेप्शन आहे लग्नाचं आणि मी येणार नाही मग तर गोष्टच गेली बापा, गोष्टच गेली. माय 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 काय मस्त रिसेप्शन दिलं होतं ना. हां मस्त रिसेप्शन दिलं बापा, मोठ्या हॉटेलमध्येच रिसेप्शन दिलं डायरेक्ट.
हो बाई लग्न तर काही ढाम्याढुम्याने केलं नाही. हां आमच्या हौसा राहून गेल्या होत्या ना, मग आम्ही ना म्हटलं की रिसेप्शनच चांगलं मोठं करू.
हो बाई ना रिसेप्शन दिला तर तुम्ही लोकांनी दिलं बाई, मस्त एक नंबर रिसेप्शन दिला. मी ना म्हटलंच होतं हां अक्षयचं लग्न नाही केलं म्हटलं लोकांना तर नाही केलं, पण रिसेप्शन लय मोठं देतील. हां म्हटलंच होतं मी ना. काऊन हो चंदा म्हटलं होतं का नाही?
हो हो सुभद्राबाई म्हटलं होतं.
माय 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 काय खोटाडी बाई आहे हो माई, काय खोटाडी बाई आहे.
एक नंबरची खोटाडी बाई आहे हो बाई आहे.
काल हापशीवर ह्या सुभद्राबाईनं किती तमाशे केले म्हटलं, किती तमाशे केले, किती शांताबाईले बोलली लाखा लाखाचं, आणि आता शांताबाईले चोपड चोपड करू राहिली. कोण म्हणेन की काल बोलणारी बाई आहे म्हणून.
हो तसे जाते ताईले. आणि जेवण खाऊन बी मस्त दिलं असेल मग. हां जेवणात काय काय आता? सुभद्रा सरच आहे जेवाले, सरच आहे. आणि बिना जेवाचं कोणीच जाऊ नका हो बाया. हां बिना जेवाचं नाही जायचं.
आता नाही बाई हे काय सांगा लागते का? हां त्याच्यासाठीच तर आलो आम्ही.
अं, शांताबाई अं, तू टेन्शन नको घेऊ, आम्ही बिना जेवाचं नाही जात. नाही नाही माय बाई त्या नाही जात. हां त्याच्यासाठीच तर आल्या त्या. <laughs> बरं मी जातो हां, लय काम आहे तिकडे, तुम्ही जेवण खाऊन करून घ्या. हो शांताबाई पहिले नवरदेव नवरीला भेटतो आम्ही, मग जेवण करतो. अं, बरं ठीक आहे तसं करा मग, येतो मग. हां हो हो ये ये शांताबाई, तुझ्या मागं बी लय काम असेल बाई. सकाळपासून हात रिकामा नाही आहे हो बाई माया, हात रिकामा नाही आहे ना, पाय जाग्यावर आहे माया. इकून तिकडे तिकून इकडे, इकून तिकडे तिकून इकडे, हेच चालू आहे ना सकाळपासून मामागं. थकून गेली बाई आम्ही, थकून गेली पुरी. आता माय बाई जाऊन काल म्हणते तर मग चला बाय हो, येतो मी. हां हो हो शांताबाई ये ये, तुला ये काम असेल बापा, विचारूच नको तू किती काम आहे तर विचारूच नको. चला येतो तर मग.
माय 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 चंदे पाय ना बाप्पा किती सारं खाले. हां वेगवेगळ्या प्रकारचं आहे म्हटलं खाले, आणि वाड्याला माणूस बी ठेवलेला आहे. हां आपल्या हातात नाही, ते लोक त्या लोकांचं ताट घेऊन जा लागते, ते लोक आपल्या ताटात टाकून देतात नाही.
हो माया, किती सारे आहे बापा, किती सारे आयटम आहे, काय काय घ्यावून काय काय नाही असं वाटू राहिलं.
म्हणा लागेल पण हां रिसेप्शन दिलं तर मस्त रिसेप्शन दिलं म्हटलं, एक नंबर.
खरं एकच नंबर रिसेप्शन दिलं म्हटलं.
ओ भाऊ काय टाकू राहिले बापा हे? हां ते रसा रसाच टाकतात का नाही रा? हां पनीर पनीर टाका माझ्यात, पनीर पनीर, ते रसा रसा नका टाकू, तो रसा रसा तुम्हीच खा बापा. हां चांगलं मस्त पनीर पनीर टाका.
हो माहिती रसात देऊ राहिला, मध्ये रसात दिला ना, पनीर एवढं सकस दिलं आणि रसाच एवढा मोठा देऊन दिला कटोरीत नाही.
हाता नसताना तर निवडून निवडून पनीर काढले असते मी त्याच्यातले, पण आता हे लोक देऊ राहिले ना.
हो ना माय बे, दोन तीन दोन तीन देऊ राहिले पापा पनीर फक्त.
अशा कशा दोन तीन दोन तीन देतील. हो भाऊ टाका, आणि तो मूग दाल हलवा आहे ना तोही टाका, आणि ते गुलाबजामुन आहे त्याच्या बाजूला ते देऊन द्या अजून शिल्लकचे दोन तीन.
हो सुभद्राबाई, आता कायच्यात ठेवतो माय बे, त्या ताटात जागाही नाही आहे ना वाढून घ्याले.
तू चुप बसा, तो माझा प्रॉब्लेम आहे, मी पाहत बसा, करतो मी बरोबर ॲडजस्ट.
राहू दे आता, काही सांगू नको त्या सुभद्राबाईला, करू दे तिच्या मनानं.
ओ भैया थाली में डालो ना वो गुलाब जामुन और मूंग दाल का हलवा डालो जल्दी. हाँ ये मोटा मांगा पूरा पूरा ला दे दे. दो भैया जल्दी दो, बहुत भूख लगी मेरे को, सुबह से भूखी हूँ मैं, दो जल्दी.
माय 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 मजाच येऊन गेली, मस्त मस्त जेवण आहे.
हो माय बे, एक नंबर रिसेप्शन केलं मस्त. हा खा प्यायची काही कमीच नाही बापा, वारच नाही आहे खा प्यायची, असं वाटते काय घ्या आणि काय नाही. हा ताटात नाही जागा नाही उरत आहे, एवढे आयटम ठेवलेले आहे.
मग नाही तर काय माय.
हा हो ऐकू नाही का तुम्हाला? द्या ना लवकर तो मूग दाल हलवा आणि ते गुलाबजामुन द्या ना. काय हो चंदा रसमलाई आहे म्हणते ना, काही दिसू तर नाही राहिली रसमलाई. हा कुठंच नाही दिसली मला आता.
आहे ना सुभद्राबाई रसमलाई बी आहे ना तिकडे आहे.
बरं राहू दे सध्या, पहिले आपण खाऊन घेऊ आपल्या ताटात जे वाढून घेतलेले आपण ते, आणि जेवण घेऊ, आणि मग जेवण खाऊन झाल्यावर मग स्पेशल रसमलाई खायला जाऊ, स्पेशल रसमलाई खाऊ मग आपण.
हो हो सुभद्राबाई तसंच करू.
माय माय काय बाया रे बाप्पा, काय बाया आहे सुभद्राबाई. पाय ना तोंडावर काय बोलते, मागं काय बोलते. तर काय हापशीवर शांताबाईच्या मागं किती चुगल्या केल्या शांताबाईच्या, किती चुगल्या केल्या.
जाऊ दे माय बाई, तशीच आहे ते सुभद्रा. आता माय बाई व ही आनंदी आणि ही मोहिनी कुठे गेली काय माहीत, किती वेळची ढूंढू राहिली यायले, भेटूच नाही राहिले. आनंदीची आई केवढ्या वेळची आनंदीला ढूंढू राहिली, एवढं मोठं लॉन आहे माय बाई हे, कोणी कोणाला दिसूही नाही राहिलं. माय फोन बी विक्रमजी जवळ आहे, फोनही नाही लावू शकत. कुठं गेला काय अजून बापा, आता कुठं ढूंढू राहिले तर. विशाखा कोणाला ढूंढू राहिली? शांता काकू तुम्हाला मोहिनी आणि आनंदी दिसली का? नाही बाई ना, मला तर नाही दिसल्या त्या दोघी. आता माय बाई कुठं आहे काय माहिती बापा, किती वेळची ढूंढू राहिली ताईले मी, भेटूच नाही राहिला. फोन लाव ना मग. नाही ना मग फोन माझजवळ नाही ना, माझा फोन विक्रमजी जवळ आहे. तुमच्याजवळ तुमचा फोन आहे का? लावा बरं फोन. घे रे बापा, माया फोन बी नाही आहे माझं, माया फोन तर प्रियंका जवळ आहे. अरे बापा आता कुठं ढूंढू मी, एक तर हे लॉन बी एवढं मोठं आहे की कोणी कोणाला दिसून नाही राहिलं. मला वाटते ते स्टेजवर असतील नवरी नवरदेवाजवळ. हो आनंदी विचारत होती मला, चालसान का म्हणे ताई, मी म्हटलं मी नंतर जाईन. थांब मला कामच आहे नवरी नवरदेवाजवळ, मी जातो तिथं आणि मला दिसल्या त्या तर पाठवून देतो. दिसल्या तर पाठवून द्या बरं. हे काय म्हणतात तिथं जेवणा खावण्याचं आहे ना म्हणा, तिथं उभी आहे म्हणा ताई. हो हो सांगतो मी सांगतो. जेवली का तू? नाही नाही हो मी कुठं जेवली सध्याशी, नाही जेवली नाही. त्या दोघीजणी आल्या की मग संग मग जेवू आम्ही तिघीजणी. हां बरं बरं काकू पा बरं, पाठवा बरं लवकर ताईले. हो हो हो.
अरे विशाखा, इथं आहेस का तू? आम्ही सरायला तिकडे धुंडू राहिलो बाप्पा. म्हटलं घरचं आहे की नाही दिसू राहिलं, फोनही नाही उचलू राहिलं, कोणी फोन लावू राहिलं होतं. आले का ताई तुम्ही? कधी आले तर? आलो झाले असेल पंधरा वीस मिनटं. हो का, तुमच्या सासूबाई नाही आल्या? नाही नाही, त्याने आल्या, त्याला थोडं बरं नव्हतं वाटत. हो, कृष्णाही नाही आले वाटते. नाही नाही, कृष्ण आलेला आहे ना, प्रेम भेटला कृष्णाले तर प्रेमसोबत तिथं आईस्क्रीम खाते, तिथं आईस्क्रीम आहे ना, तर आईस्क्रीम खाऊ राहिला. वहिनी, आनंदी वहिनी आणि मोहिनी वहिनी कुठं आहेत? अरे तैलेच तर ढूंढू राहिली मी, तैलेच ढूंढू राहिली, त्याच नाही भेटू राहिला कुठं. अरे रोहिणी, एवढ्या वेळची कोणाला ढूंढू राहिली तर मी तैलेच ढूंढू राहिली, भेटूच नाही राहिला. आणि माया फोन बी माझं नाही आहे, विक्रमजी जवळ आहे. विक्रमजी दिसले का तुम्हाला? विक्रम दादा नाही नाही, सांग माय बी आता कुठं असतील काय माहीत बापा. माझ्या फोन त्याच्याजवळ आहे ना, तुमच्याजवळ आहे का फोन? तशी शांता काकू भेटली होती मला. शांता काकू म्हणे नवरदेव नवरदेवाले लग्नाच्या शुभेच्छा द्यायला स्टेजवर गेला असं म्हणे, जर तिथं असल्या तर पाठवतो म्हणे मी.
बाई माझा फोन आहे ना, लावू का फोन?
लावा बरं भाऊ, लावा बरं द्यायला फोन. वहिनी तशी मी चालली स्टेजवर, नवरी नवरद्याले लग्नाच्या शुभेच्छा द्यायला मी बी चाललेली आहे. सोनूबाई चल आपण जाऊ, चला भाऊजी स्टेजवर जाऊ आणि नवरी नवरद्याले लग्नाच्या शुभेच्छा देऊन येऊ. मी आता नाही जात बाई, मी जाईन थोड्या वेळानं, तुला जायचं असेल तर तू जाय. बरं बापा तुम्ही या थोड्या वेळानं दोघं नवरा बायको, मी चालली शुभेच्छा द्यायला. वहिनी तिथं मला वहिनी दिसल्या तर पाठवून देतो मी. जा बरं, हां जा रोहिणी लवकर जा, आणि दिसल्या तर पाठवून द्या. मी जेवणासाठी थांबली बाई ना त्याच्यासाठी. हो माय बाई, मला भूक लागली, घरून काही खाऊन नाही निघाली. येऊ द्या ना त्या दोघीले. हां रोहिणी ताई तुम्ही बी त्याच्यासोबतच येऊन जासान, आपण चौघी पाचही जणी मिळून जेवण करून घेऊ मग लवकर. बरं बरं वहिनी. मी काय म्हणतो कृष्णाचे बाबा, तुम्ही बी जेवण करून घ्या ना, तुम्ही घरून काही खाऊन नाही निघाले.
नाही नाही, विक्रम दादाला पाहतो ना. हां प्रेम नाही तर मग जगदीश, हां त्याच्यासोबत जेवतो, एकटा चांगलं नाही वाटत. बाई विक्रम दादा कुठे आहेत आणि जगदीश कुठे आहेत?
विक्रमजी तर माहीत नाही कुठं आहे तर, आणि जगदीश भाऊजी तर असतील ना, हां अक्षय भाऊजीसोबत असतील.
बरं बरं ठीक आहे, मी तिकडं.
दादा ते बा विक्रमजी, अ अ विक्रमजी अ. त्या माणसाला आवाजही नाही चालला आपल्याला, दादाला आवाज नसून चालला. नाही ना, आवाजच नाही चालला जाईल. अ विक्रमजी, अ विक्रमजी,
बाई तुम्ही राहू द्या, मीच जातो विक्रम दादाजवळ. कुठे आहेत विक्रम दादा?
ते बा ते तिथं ते कोणा मित्रासंग बोलत आहे का कोणासंग बोलत आहे ते उभे मागून दिसू राहिले ते, ओळखलं मी ताईले.
हो हो विक्रम दादाच आहे ते, मीच जातो विक्रम दादाजवळ.
जा बरं भाऊ, आणि तुमच्यासोबत ताईले जेवायला लावा.
हो हो ठीक आहे.
बाई तू थांब मग वहिनीजवळ, मी चालली स्टेजवर. बरं बरं ये जाऊन.
कंचन, मी कधीच विचार नव्हता केला की आपलं लग्न होईल.
काऊन?
आठवण नाही का तुले तो दिवस?
कोणता दिवस?
जगदीशच्या लग्नामध्ये मी तुला पहिल्यांदा पाहिलं होतं.
हो आठवते, माझ्या मागच लागले होते तुम्ही.
आता आपलं रिसेप्शन पाहून मला जगदीशचं रिसेप्शन आठवण आलं. तुम्ही कशी आतुरतेनं वाट पाहत होतो मी रिसेप्शनमध्ये, आठवण आहे तुला?
हो बापा आठवण आहे, मी का बोलू शकतो का? हां कसे मा मागं मागं घुमत होते तुम्ही माहिती आहे ना मला.
तेव्हा मी कधी विचारही नव्हता केला की आपलं पण रिसेप्शन होईल, आपलं बी लग्न होईल.
पण मी तर केला होता विचार.
खरं?
हो खरं.
पण तू तर मला भाऊ बी नव्हती देत.
<laughs> हो ते भाऊजी आले ना पाहा ना.
<clears throat> कोण जगदीश? हा काय करू आला इथं? याच्या लग्नात मी किती कामं केले, आता आम्हाला लग्नात कामं नाही करीन का जगदीश?
असे काय बोलू राहिले हो तुम्ही?
नाही असंच बोल लागतं याच्यासोबत. हां याच्या लग्नात किती कामं केली मी ना, आणि हा इकडे तिकडे घुमू राहिला का? अभिनंदन, लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. हां माझ्याकडून दोघांले पण. हो हो शुभेच्छा तर बरोबर आहे तू या, पण कुठं घुमू राहिला तू? हां भुला काय तुझ्या लग्नात किती कामं केले होते मी ना तर? हां आता मला लग्नात कामं नाही करायचे आहे का तुला? अरे बा आतापर्यंत ते कॅटरेजचं इकडे तिकडे तिकडेच तर पाहत होतो बा मी. का बे आपले मित्र येणार होते रिसेप्शनले, त्याला ॲड्रेस बिड्रेस सांगितला तू ना? हां फोन घेऊन लावला होता त्याला, त्याचा फोन आला होता मला, मी तुला फोन लावला तर तू फोनही नव्हता उचलू राहिला बा. म्हटलं कुठं आहे आणि कुठं नाही तर तू इकडे तिकडे भटकू राहिला आहे ना.
येतात ना बे ते, बरोबर येतात ते, तर कुठून बी येतात. हां, त्याचा काही टेन्शन नको घेऊ तू, येतात ते बरोबर. नाही नाही, फोन लाव तू आपल्या मित्राला फोन लाव.
अक्षय भाऊजी, तुमच्या दोघांना लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you Anandi.
Thank you वहिनी, thank you. का बे अक्षय, किती झाली ना तर तू तुझ्या वहिनीने तुला लग्नाच्या शुभेच्छा दिल्या तर thank you thank you म्हणतं, आणि मी तुला लग्नाच्या शुभेच्छा दिल्या तर म्हणते ठीक आहे म्हणते. हां, तू काही काम नाही करू राहिला का म्हणते मला लग्नात नाही? काऊन रे बा असा भेदभाव काऊन? हां, त्या वहिनी आहेत माया, मी कोण आहे मग, मी कोण आहे? अरे तू तर माझी जिगरी दोस्त आहे बे. हां, जिगरी दोस्त आहे तू माया. तुझ्यासोबत असं बोलू शकतो मी, बाकी कोणाला बोलू शकतो कसा?
भाऊजी, तुमच्या दोघांना माझ्याकडून बी लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you वहिनी.
कंचन, अक्षय भाऊजी, तुम्ही दोघं जण खूप सुंदर दिसायले, खरं मध्ये खूप सुंदर दिसत आहे. कंचन, तू तर खूपच सुंदर दिसवली आज, दृष्ट काळशीन तू गेली. हा, नाही नजर लागत नाही तर तुले.
खरं कंचन, खूप सुंदर दिसत आहे तू, खरं बोलल्या ताई तुम्ही.
Thank you Mohini ताई, thank you Anandi. Anandi, आई कुठं आहे? आई बाबा आले नाही अजून मला भेटायले?
आता आणि काकू काय अक्षयच्या आईसोबत बोलत आहेत, बसलेले आहेत ते. पाठव ना आईला माझं. हो हो, काकूला पाठवतो ना, भेटायला पाठवतो तुला.
किती वेळची वाट पाहू राहिली मी त्याची.
आहेत ना, बसलेले आहेत, येतात येतात. माय बाई आनंदी, मोहिनी, तुम्ही दोघीजणी इथं आहे का हो? विशाखा तुम्हाला ढूंढू राहिली ना तिकडे.
अरे हो, विशाखा ताईला तर आपण आपल्यासोबत घेऊनच नाही आलो का हो आनंदी? विशाखा ताई तर तिकडेच आहे.
नाही नाही, मी विशाखा ताईला विचारलं होतं, विशाखा ते कामात नाही होती. त्या म्हणत होत्या तुम्ही दोघीजणी या शुभेच्छा देऊन, मी नंतर जातो म्हणे. तुमच्या दोघीला ढूंढू राहिली ते, जा बरं तिला भेटा बरं. आनंदी वहिनी, मोहिनी वहिनी, तुम्हाला विशाखा वहिनी आवाज देऊ राहिला ना?
आता मी आता रोहिणीताईचा आवाज आहे. रोहिणीताई आल्या वाटते रिसेप्शनले. वाटलं नव्हतं मला रोहिणीताई येतील म्हणून रिसेप्शनले. रोहिणीताई सर्व भुलल्या आता. हां, चांगलं झालं.
नाही बाई रोहिणी आली का हो तू? हो काकू आली ना. अक्षयच्या लग्नाचं रिसेप्शन आहे आणि मी येणार नाही मग गोष्टच गेली. तू तर सोनूच्या इथं गेली होती ना? हो, सोनूबाईच्या घरून शिरी इथंच आली ना रिसेप्शनला. तसं अक्षयनं जावाई बाबाला फोन करून सांगितलं होतं की रिसेप्शन आहे म्हणून. आले ना मग त्याच्या घरचे सारेच आले, बाई बी आली, भाऊजी बी आले, कृष्णा बी आला. का ना सोनूची सासू नाही आली? नाही त्या नाही आल्या, त्याची तब्येत काही बरी नव्हती तर त्या काही आल्या नाही. बरं बरं.
रोहिणीताई आले का तुम्ही? तुमचीच वाट पाहत होतो आम्ही. सोनूबाई बी आली ना?
हो हो, सोनूबाई बी आली, भाऊजी बी आले. मी काय म्हणतो, विशाखा वहिनी तुम्हाला आवाज देत आहे, ढूंढत आहे. जा बरं विशाखा वहिनीचं काहीतरी काम आहे होतं विशाखा वहिनीला.
बरं बरं, विशाखाताईने फोन नाही केला मला.
काय जुनं बा, फोन काऊन नाही केला तर, पण तुम्हाला ढूंढत आहेत त्या. बरं ताई, आम्ही विशाखा ताईला भेटून येतो. हां, मग बोलू आपण, लय दिवसांनी भेटल्या माहिती तुम्ही. वहिनी आताच तर गेली होती बाईच्या घरी. अ बाय हो, इथंच गोष्टी करता का? जा ना माय, ते विशाखाला काही काम असेल ना, जा ना भेटा तिले. हो हो काकू, जातो जातो. वहिनी मी बी येतो, थोडासा नवरदेव नवरीला लग्नाच्या शुभेच्छा देतो आणि मी येतो.
बरं बरं ठीक आहे, चला आनंदी.
हो मोहिनी ताई, चला चला. रोहिणी ताई भेटा मग. हो हो, पहा तुम्ही समोर आलीच मी तुमच्या मागं. अ जगदीश, मी काय म्हणून मला काम आहे रे बा त्यासोबत, ये बरं इकडे.
काय काम आहे काकू?
सांगतो ना, चालतं खरी.
हो हो, चला चला. मोठे जगदीशपासून चांगलं काम करून घे बरं. हां, याच्या लग्नात किती काम केलं ना बरं मी ना?
<laughs> हो रे बापा, हो करून घेतो. चालेल जगदीश.
पा काकू कसा बोलते, जर असे मित्र असले ना तर दुश्मनाची काही गरजच नाही आहे.
राहू दे रे बापा अक्षय, काय बोलतो त्याला. चाल जगदीश चाल.
हो काकू.
अक्षय, कंचन, तुमच्या दोघांना लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा.
Rohini, thank you so much.
रोहिणीताई, thank you.
Rohini, तू आली ना, खरोखरमध्ये मला खूप चांगलं वाटलं. मला आशा नव्हती तू येशील म्हणून, पण तू आली ना, मला खूप चांगलं वाटलं. मला असं वाटलं नव्हतं तू येशील म्हणून.
अरे बापा रे, कोण नाही येईन मी? माया बेस्ट फ्रेंडचं लग्न आहे आणि मी नाही येणार? मग तर गोष्टच गेली. तुनं किती साथ दिलेला आहे मला, हां, किती मेंटली सपोर्ट केलेला आहे. एवढा तुनं मला साथ दिला, हां, मग दुखातनी बी माझ्या साथ दिलेला आहे, तर तुझ्या सुखातनी साथ द्यायला येऊ नाही शकत का मी?
खरं रोहिणी, तुझे मन खूप चांगलं आहे.
बरं बरं, आता जास्त चणाच्या झाडावर चढू नको मला. हां, बरं, मी चालली. हां.
अं, बरं बरं रोहिणी, सोनूबाई बी आलेली आहे ना? आणि भाऊजी कृष्णा तेही आले ना?
हो हो, सरे चालेल.
तसं राहिले म्हणा, जेवण केल्याशिवाय जाऊ नका, जेवण करूनच जा म्हणा.
हो हो हो, सांगतो मी. चल, येतो तर मग. हां.
हो हो हो.
अक्षयजी, अं, मी काय म्हणतो, अं, तुमच्यावर ज्या पोरीचं एकतर्फा प्रेम होतं ते पोरगी रोहिणीताईच आहे ना?
काहून विचारू राहिली तू मला? तुला कोणा सांगितलं?
मला कोणा सांगितलं नाही, मला पहिल्यापासूनच माहीत होतं. आणि मला हे बी माहीत होतं की तुम्ही मापासून लपू राहिले की ते पोरगी रोहिणीच आहे म्हणून.
म्हणजे तुला सर्व माहीत होतं का?
<laughs> हो, मला सर्व माहीत होतं, पहिलेच माहीत होतं.
आनंदी वहिनी सांगितलं होतं का?
नाही नाही, आनंदीनं नव्हतं सांगितलं. मी ना तुमचे मेसेज पाहिले होते.
हो, पण ते रोहिणीला गलतफहमी झाली होती.
माहीत आहे मला, सर्व माहीत आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ, आता सर्व ठीक झालेलं आहे. तुम्ही बी आपल्या आयुष्यामध्ये समोर गेले आणि रोहिणीताई पण आपल्या आयुष्यात समोर गेली, सर्व चांगलं आहे आता.
खरं कंचन, तू किती समजदार आहे ना, खूप समजदार आहेस तू.
हो, पण एवढी काही समजदार नाही हो मी. हां.
<laughs> हो हो.